काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
आता गणरायाला निरोप देण्याची वेळ जवळ आली आहे. यंदाचा गणेशोत्सव संगमनेरमध्ये मोठ्या धूमधडाक्यात साजरा होतोय. अनेक मंडळांनी विविध उपक्रमांचं आयोजन केल्याचं पाहायला मिळतंय. संगमनेर शहरातील मालदाड रोडवरील द मराठा वॉरियर मालदाड रोडचा महाराजा या गणेश मंडळानंही मोठ्या जल्लोषात गणेशोत्सव साजरा केलाय. यावर्षी त्यांनीही विविध उपक्रमांचं आयोजन केलंय. गेली 19 वर्षांची अखंड परंपरा या मंडळाला आहे. दरवर्षी अनेक धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवून ते गणेशोत्सव साजरा करतायत.
तर आमच्या मंडळाला झाले 19 वर्ष.
मार्गदर्शक अमोल म्हस्के, प्रवीण परब, अनिल म्हस्के, गणेश पगडाल, महेश काळे यांच्या साथीनं अध्यक्ष शुभम मुर्तडक, उपाध्यक्ष यश जाधव, खजिनदार प्रतीक रोकडे, सचिव अभिजित वाकोडे हे चांगलं काम करतायत. यंदाही गणेशोत्सवानिमित्तानं संगीत खुर्ची, त्याचबरोबर महाप्रसाद याचंही आयोजन केलं गेलं. तर लहान मुलांसाठी देखील अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून सर्वांना या गणेशोत्सवात सहभागी करून घेतलं जात आहे.
The Maratha warrior कला क्रीडा व सांस्कृतिक हिंदू तरुण मित्र मंडळ आपलं मंडळ मालदा रोडला असून गणेशोत्सव सण आपण दरवर्षीप्रमाणे भरपूर जल्लोषात साजरा करतो. यावर्षी 2024 यावर्षी आपल्याला आपण लहान मुलांनी मालदा रोडच्या सर्व नागरिकांनी आपल्याला भरपूर प्रतिसाद दिला. आपण गणेशोत्सव सण हा फक्त मंडळापुरता तात्पुरता ठेवत नाही, आपण हा सण अख्ख्या मालदा रोडसाठी ठेवतो आणि हा दरवर्षीप्रमाणे मंडळ अनेक लोकांना अन्नदान करीत असतं. तर मंडळाने यावर्षी अन्नदान करेल असून मंडळाने 3000 लोकांसाठी जेवणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. भरपूर लहान मुलांमध्ये आपण विविध प्रकारचे खेळ घेत असतो. आपलं मंडळ रजिस्टर असून आम्हाला पोलीस प्रशासन आणि मालदा रोडच्या सर्व नागरिकांनी भरपूर प्रतिसाद दिला आणि महिलांनी भरपूर प्रतिसाद दिला.
वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
प्रवरा फुटवेअरला 21 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल 7 सप्टेंबर ते 7 नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर 15% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, 9011777128.